कृषीप्रधान देशातील कृषीप्रधान शेतकऱ्यांची अवस्था इतकी बिकट झाली आहे, हा अख्खा महाराष्ट्र स्वतःच्या डोळ्याने बघतोय. मुद्दा सांगायचा म्हणजे कृषी मंत्री, होय आपलेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, म्हणजे आपले आपण म्हणतोय, खरं तर ते त्यांचे त्यांचे स्वतःचेच आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि बघितल्यानंतर नक्की सबस्क्राईब करा. तुमचाच शेतकरी मित्र कुमार गायकवाड, पंढरपूरवरून. सॉरी, फोन आला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, हां मुद्दा भरकडत चालला होता फोनमुळे, थोडं सॉरी लक्षात नाही. कृषी मंत्री काय करतायत तर सभागृहात रमी खेळतायत. रमी असं कोण म्हणतंय तर विरोधी पक्षनेते म्हणतायत, सत्ताधारी नाही, विरोधी पक्षनेते. तर विरोधी पक्षनेता म्हणतोय आम्ही शेतकऱ्यांसाठीच काम करतोय, सत्ताधारी पक्ष म्हणतोय आम्ही शेतकऱ्यांसाठीच काम करतोय. अरे मग आमचा शेतकरी का मरतोय? तुम्ही दोघं पण काय म्हणताय, आम्ही शेतकऱ्यांसाठीच काम करतोय, मग आमचा शेतकरी का मरतोय हा माझा मुद्दा आहे का तुमच्याकडे याचं उत्तर? देशाला स्वातंत्र्य मिळून 70-75 वर्ष झाली, अजून आमच्या शेतकऱ्यांची आत्महत्या थांबली नाही. तुम्ही काय म्हणताय, आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय. विचार करा ना, आमचा शेतकरी का मरतोय? रोज 8 ते 10 शेतकऱ्यांची आत्महत्या होते, कशामुळे होते याचा विचार केला का कधी? तुम्हाला काय एसीच्या गाडीत मस्तपैकी आपलं बंगला, हायफाय, बॉडीगार्ड, सिक्युरिटी सगळं आमच्या पैशात नाही, तुमच्या काय खिशातल्या पैशात नाही. सोडा, तुम्हाला कुठं थोडीच पॅन्टीवर करून हात फित आपलं बाह्या मागं सारून अंदाइंदारचं रातचं सापाचं विंचवाचं भ्यान आहे, कशाचं काय नाही, अंदाइंदारचं भ्यान आहे. तुम्हाला कुठं दारा धरायला जायचे, तुम्हाला कुठं रानात काम करायचं आहे? हा देश आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावर चालतोय, आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावर. मुद्दा काय आहे, विरोधक म्हणतायत माणिकराव कोकाटे रमी खेळताना दिसले. त्यांचं काय होती इकडून इकडं त्यांचं ती फेकाफेकी चालू असते, विरोधी पक्ष नेते म्हणा किंवा काय. कारण आता मित्र पक्ष आहे, मित्र पक्ष 3, उपमुख्यमंत्री 2, मुख्यमंत्री 1. मुख्यमंत्र्याच्या पक्षाने बोलायचं ह्या मित्र पक्षाला, ह्या मित्र पक्षाच्या मंत्र्यांनी बोलायचं मुख्यमंत्र्यांच्या पक्षाला, म्हणजे त्यांच्या मंत्र्यांना. मुद्दा काय आहे, कोकाटे साहेब रमी खेळो नाही तिकडे काय पण करो, फक्त कोकाटे साहेब तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या बारकाईनं, दुबार पेरणी करायची वेळ आमच्या शेतकऱ्यांवरती आली आहे आणि आमचा शेतकरी आत्महत्या करतोय का? तुम्ही जे खतांचे, औषधांचे, बी बियाण्यांचे जे रेट वाढवलेत ना, गगनाला भिडवलेत तुम्ही, गगनाला. डिझेलचा तर वाढवलाय, ट्रॅक्टरवाला कमी घेत नाही, ते जाऊ द्या, ती काय पण होईल मेहनतीचं. साधारणतः बी बियाणं तुम्ही दुप्पट केलंय, तिप्पट केलंय, त्यात अजून तुमच्याच फ्रॉड कंपन्या बनावट बियाणं, ते बियाणं उगवलं न उगवलं त्याचं अजून वांद.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अजून काय म्हणता की आम्ही काय ढेकळाचा पंचनामा करावं का? ढेकळाचा? अरे ही ढेकळं आहेत का, ही ढेकळं, ही काळी माती, ही आपली आई आहे आणि ह्याच्यावर आपलं पोट चालतंय, अख्खा देश चालतोय. आणि तुम्ही काय म्हणता ढेकळाचा पंचनामा? म्हणजे आमच्या ढेकळाची किंमत सुद्धा तुमच्यापाशी शून्य आहे. तुम्हाला ढेकळाची किंमत काय माहीत आहे? वरनं म्हणायचं आम्ही भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतोय. उपकार करता का आमच्यावर? त्या पीक विम्याच्या मागं तुमचा भ्रष्टाचार किती आहे विचार करा. कंपन्या तुमच्या, सगळं तुमचं, रेट तुम्ही ठरवणार, रेट वाढवायचं किती, काय करायचं किती तुम्ही ठरवणार आणि हाल हाल करून आम्हाला मारणार, आम्हा शेतकऱ्यांना. वरनं म्हणायचं अजून आम्ही पीक विमा दिला, उपकार केला आमच्यावर तुम्ही. अरे आमच्या शेतमालाला योग्य हमी भाव द्या, तुमच्या पीक विम्याची गरज नाही, आम्ही तुम्हाला पोसू तुमच्यासारख्या बालिश मंत्र्यांना. काय तुमचं काय काम काय आहे तुमचं? शेतकऱ्यांसाठी काय काम आहे? अजितदादा, तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, त्यांना लवकर काहीतरी समजून सांगा. पहिलं तर सांगितलेच तुम्ही, पण अजून एकदा समजून सांगा. शेतकऱ्यांना तुम्ही असं खेळणं समजलंय का? खेळणं? हा, किंमत करता तुम्ही शेतकऱ्यांची? ह्या शेतकऱ्यांच्या जीवावर देश चालतोय. अरे लाजा वाटू द्या. अंदाईंदारचं भल्या रात्री तो शेतकरी दारा धरायला जातो, एक वेळ पोटाला खात नाही, पण त्या रानात आपलं ही पीक, ह्या पिकाला पाणी द्यायचं म्हणून आरी पडतो आणि तुम्ही त्याची तुलना भिकाऱ्यासोबत करता ते करता. आणि तुम्ही आम्हाला काय असं म्हणजे थोडक्यात खेळणं समजता. तुम्ही आजपर्यंत विचार करा, आमच्या शेतमालाला योग्य हमी भाव कधी भेटलाय? असं काय थोडंफार चांगलं व्हायला लागलं, निसर्ग झटका देतोय. निसर्गातनं बाहेर पडोस तर व्यापारी वर्ग झटका देतोय, व्यापारी वर्गातनं बाहेर पडोस तर तुमच्यासारखे आहेत अजून झटका द्यायला. म्हणजे मारता का आम्हाला तुम्ही? आजपर्यंत मी बरेच दिवस झालं व्हिडिओ बनवला नव्हता, हा व्हिडिओ बनवला आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा शेतकरी मित्रांनो. आवडला तर नक्की फॉलो, सॉरी, आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. इथून पुढे मी नक्की व्हिडिओ बनवणार. की कोणत्या पक्षाचा ना फिक्षाचा, माझा एकच पक्ष आहे, तो म्हणजे शेतकरी. अरे शेतकऱ्यांनी जर पिकवायचं बंद केलं आणि विकायचं बंद केलं, काय खाता? ही जर ढेकळं खाता का? ही ढेकळं तुमच्या घरात, ओ कोकाटे साहेब तुम्हाला सांगतोय, तुमच्या घरात रोज ताजी ताजी भाजी बनती ना, मस्त असा सुगंध येतो तुम्हाला, ते आमच्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कष्टाचं फळ आहे. तो घाम गाळून पिकवलेला भाजीपाला आहे. कवडी मोलानं तुम्ही विकत घेता आणि आमची तुलना काय करता ढेकळाची, आमच्या ढेकळाची आणि भिकाऱ्याबरोबर. अरे तुमच्यामुळे आमच्यावर तशी वेळ आली. हे तुमचं गलिच्छ राजकारण, हे असलं कपटी राजकारण.
तोंडाला माझ्या लय येतंय, पण आता काय दादा, अजून एकदा तुमच्या पुढे विनंती करतो, त्यांचा बंदोबस्त करा तुमच्या मंत्र्यांचा. तुमच्या राजकारणाच्या पोटी आमच्या शेतकऱ्यांचा जीव चाललाय. तुम्ही कर्जमाफी करायचं आश्वासन दिलं, मातीत गेलं ते आश्वासन. काय कुठं आता तोंडाला जाऊ द्या, येतंय बरंच. काय काय केलं ते कर्जमाफी, लाडकी बहीण? अरे कशाला तुम्ही ती 1,500 देताय लाडक्या बहिणीला? तर देऊ नका ना आम्हाला. आम्हाला ती कुठली योजना नको तुमची. फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमी भाव द्या, आमच्या दुधाला रेट द्या. आलं का तुमच्या लक्षात? आम्हाला काही गरज नाही तुमची. असा कुठं कांद्याचा रेट वाढायला लागला, आयात हायच केंद्र शासनाने केलेली, फडणवीस साहेबांनी, मोदी साहेबांनी. असं कुठं तर काय थोडं व्हायला लागलं की तुमचं काहीतरी उठून बसतंयच मधनं. आम्ही पिकवावं का करावं काय, करावं तरी काय? अरे अक्षरशः डोळ्याला पाणी येतंय काय काय शेतकऱ्यांची व्यथा सांगताना. तुम्ही आता काय ते कोकाटे साहेब, तुम्ही इतकं डोक्यात आहे, वरनं काय म्हणताय माझ्या PN ती रमी गेम डाउनलोड केली. परत म्हणताय कुठं यूट्यूबला जी जाहिरात आली स्किप करायला गेलो. किती येड्यात काढाव तुम्ही? कुठल्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तुम्ही कुठल्या शेतकऱ्याचं भलं केलंय? माणिकराव कोकाटे साहेब म्हणून कोकाटे साहेबाला बोलणार नाही मी, अख्ख्या मंत्रिमंडळाला बोलतोय. काय केलं तुम्ही शेतकऱ्यांसाठी? काय केलं? सत्ताधारी म्हणतोय मी शेतकऱ्यासाठी लढतोय, विरोधी पक्षनेता म्हणतोय मी शेतकऱ्यासाठी लढतोय. मग माझा शेतकरी का मरतोय? का मरतोय? विचार केला ह्याचा कधी तुम्ही? हा शेतकरी मित्रांनो, शान व्हा. आपण पण जरा थोडं काय म्हणायचं त्याला, गलिच्छ राजकारण करतोय आपण पण, तळवे चाटीगिरी करतोय काय काय शेतकरी. अरे नका, एकी राहू द्या शेतकऱ्यांची. खरंच मित्रांनो, आपल्या एकीची गरज आहे. आपली एकी असेल तर आपल्या पुढे हे नतमस्तक नक्की होणार, कारण आपण तशी एक वेळ आणून दाखवली ह्यांना, एक काळ तसा दाखवलाय. खरंच सगळ्यांची एकी गरजेची आहे, एकीशिवाय काही होणार नाही. हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुमची एकीची गरज आहे. तुमच्या एकीमुळं सगळ्या गोष्टी होणार आहेत त्या. माझं बोलताना काय चुकलं असेल तर शेतकरी मित्रांसाठी माफ करा. मंत्रिमंडळातल्या सगळ्या नेत्यांनाही माझी खरंच हात जोडून विनंती आहे. मी पोटतिडीनं का बोललो, खरंच राग आला. कोकाटे साहेबांनी आमची म्हणजे कृषी मंत्र्यांनी, कृषी मंत्री म्हणजे काय बारकं पद नाही, त्या मंत्र्यांनी आमची तुलना आम्हाला भिकाऱ्याच्या समवेत धरलं, आम्हा शेतकऱ्यांना. स्वतः फाटकी कापडं घालतो आम्हाला मान्य आहे, कारण तुमच्यासारखं स्टायलिश सुटाबुटात कट्टमध्ये फॉर्च्युनर 60-60 लाखाच्या 70 लाखाच्या गाड्या, तुमचा जो खर्च काय मिनिटाला 5,000 10,000 जो असतो तो आमच्या खिशात नव्हतो. म्हणून तर आम्ही भिकारी, म्हणून तर आम्ही शेतकरी सर्वसामान्य खालच्याच अजून जाग्याला राहिलेलो. जर तुम्ही आमच्या मालाला योग्य हमी भाव दिला, तुम्ही तुमच्या चैनी ऐशो आराम तुम्ही जर सगळं बंद केलं, कमी केलं, नक्की आम्हाला दर भेटेल, हमी भाव नक्की भेटेल. तुम्ही तुमचंच किसं भरताय. अरे किसं फाटलं, किसं फाटून तुम्ही डबल शिवलं, तुमचं किसं फाटून दुसऱ्याच्या खिशात घातलं, तुमच्या तुमच्या म्हणजे आमच्यासारख्याच्या नाही सोडा. तुम्ही आज काय आता तुम्हाला कसं बोलून काय असू द्या शेतकरी मित्रांनो, सण म्हणजे काय झालंय, मी ते व्हिडिओ बघून यूट्यूबला ते सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष, कुठं काय काय, मला घेणं देणं नाही सत्ताधारी, फक्त शेतकऱ्याचं पोट कल्याण झालं पाहिजे. शेतकऱ्यांनो, होता तेवढा हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अजून एकदा पोटतिडकीनं सांगतो, माझे असेच व्हिडिओ येणार. राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्यापर्यंत नक्कीच हे व्हिडिओ गेले पाहिजेत. आता कोकाटे साहेब, तुम्हाला विनंती आहे, बोलताना जरा तारतम्य ठेवून बोला, जरा थोडं भान ठेवून बोला. अवघड परिस्थिती होत चालली आहे, जरा थोडं विचार करून बोला. एकतर शेतकरी आमचा दुबार पेरणी करतोय, तुमचे खतं फितं सगळं वाढलेलं आहे, तुम्ही वाढवलंय सगळं, त्याच्यातनं पण सावरून घरातलं ते एक वेळ पोटाला उपाशी मरून शेतकरी सगळं करतो डबल दुबारने. आणि तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांचं काय ढेकळाचा पंचनामा करावं का? तुम्ही रमी खेळा, नाहीतर तिकडं काय औषध पिऊन काय करायचं ते करा. समजण्याला काय समजलं असेल. जाऊ द्या आता, एवढंच बोलतो मित्रांनो. चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद. अजून एकदा तुमचाच शेतकरी मित्र कुमार गायकवाड, पंढरपूरवरून.